Sindhudurg जिल्ह्यातील विधानसभेच्या तीनही जागांवर निर्विवाद वर्चस्व मिळवत महायुतीनं लोकसभेच्या विजयाची पुनरावृत्ती करत उद्धव सेनेला चारीमुंड्या चित केलं. खासदार तथा मुख्यमंत्री नारायण राणे यांचे दोनही सुपुत्र आमदार nitesh राणेंनी कणकवलीत भाजपकडून हॅट्रिक केली, तर माजी खासदार nilesh राणेंनी कुडाळमधून विधानसभेत एंट्री केली. त्यामुळं सिंधुदुर्ग जिल्ह्यात मतदारांनी नारायण राणे कुटुंबियांवर पुन्हा विश्वास दाखवत दोन्ही भावांना विजयी केलंय. सिंधुदुर्गातली राजकीय लढाई राणे विरुद्ध ठाकरे अशीच असते. उद्धव ठाकरेंनी स्वतः जिल्ह्यात तीन सभा घेतल्या. aaditya thackeray, सुषमा अंधारे यांनी सभा घेऊन राणे कुटुंबियांना लक्ष्य केलं. मात्र त्याचं रूपांतर नाईक यांना मतं मिळवण्यासाठी झालं नाही. परिणामी राणेंनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंवर मात करत सिंधुदुर्ग हा आपलाच बालेकिल्ला असल्याचं सिद्ध केलं. एकीकडे कणकवली मतदारसंघात भाजपकडून लढलेले nitesh rane यांना एक लाख आठ हजार तीनशे एकोणसत्तर मतं मिळाली, तर त्यांच्या विरोधात होते उद्धव सेनेकडून लढणारे संदेश पारकर, ज्यांना पन्नास हजार तीनशे बासष्ट मतं मिळाली. दुसरीकडे कुडाळ मतदारसंघात शिंदे सेनेकडून लढलेले nitesh rane यांना एक्क्याऐंशी हजार सहाशे एकोणसाठ मतं मिळाली, ज्यांच्या विरोधात होते उद्धव सेनेकडून वैभव नाईक, ज्यांना त्र्याहत्तर हजार चारशे त्र्याऐंशी मतं मिळाली. कुडाळ मतदारसंघातून दोन हजार चौदा साली narayan rane यांचा पराभव करून जायंट किलर ठरत शिवसेनेकडून वैभव नाईक पहिल्यांदा आमदार झाले. त्यानंतर त्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये देखील विजय मिळवलेला. हॅट्रिक करण्यासाठी रिंगणात असलेल्या वैभव नाईक यांच्या विजयाचा वारू आता रोखलाय. nilesh rane यांनी शिंदे सेनेकडून विजयाचं धनुष्य पेलवत विधानसभेत पहिल्यांदाच एंट्री केली आहे. तर भाजपचे आमदार nitesh rane यांनी कणकवली मतदारसंघातून विजयाची हॅट्रिक नोंदवली आहे. यावेळी त्यांनी उद्धव सेनेचे उमेदवार संदेश पारकर यांचा तब्बल अठ्ठावन्न हजार सात मतांनी पराभव करत कोकणातील सर्वाधिक मताधिक्य मिळवलंय. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ते भाजपचे एकमेव आमदार आहेत. लोकसभा निवडणुकीत माजी केंद्रीय मंत्री narayan rane यांनी रत्नागिरी सिंधुदुर्गमधून भाजपचे खासदार म्हणून विजय मिळवत कमबॅक केली होती. त्याची पुनरावृत्ती विधानसभा निवडणुकीतही झाली. लोकसभेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ मालवणीमध्ये ठाकरे गटाचे आमदार असतानाही narayan rane यांना मोठं मताधिक्य मिळालेलं, तर कणकवली विधानसभा मतदारसंघानं देखील राणेंना साथ दिलेली. तर अवघ्या आठ महिन्यात मालवणमध्ये बसवलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा काही दिवसांपूर्वीच कोसळलेला. त्यामुळे शिवप्रेमींसह विरोधक आक्रमक झाल्याचं देखील पाहायला मिळालं होतं आणि याचा परिणाम देखील राणेंच्या मतांवर होईल अशी शक्यता वर्तवली जात होती. पण या गोष्टीचा कोणताच परिणाम राणे बंधूंच्या मतदानावर पाहायला मिळाला नाही. त्यामुळंच कोकणात कोण अशी चर्चा असतानाच राणेंनी पुन्हा एकदा ठाकरेंवर मात केल्याचं पाहायला मिळतंय. Bureau report, Lokmat dot com.